हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 26 सप्टेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. आज असतो प्रियाचा साखरपुडा आणि मग आदित्य खूप रागात असतो आणि पारूला म्हणतो, चल आवरायला घे, आपल्याला निघायचं आहे, आपल्याला थांबायचं नाही आहे. कधी नाही ते माझ्या भावाने आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी माझ्याकडे मागितलं होतं आणि ते मी पूर्ण करू शकलो नाही, याची खंत मला आयुष्यभर राहणार आहे. त्याच्यासाठी आपण इथून निघून जायचं आहे. पारू बोलते की थांबा ना, काय पाहूयात ना, काहीतरी होईल, काहीतरी मार्ग निघेलच. जसं तुम्हाला तुमचं भाऊ प्रिय आहे तसंच प्रियालाही प्रीतम आवडतो. थांबा थोडंसं, काहीतरी होईल, काहीतरी कमी जास्त होईल आणि होऊन जाईल, जे आपल्या मनात आहे ते होईल, असं पारू आदित्यला समजवत असते. ते एका ठिकाणी विचार करत बसलेला असतो आणि खूप जास्त चीड आलेली असते त्याला. आणि तेवढे तिथे प्रियाचा भाऊ येतो आणि बोलतो की माझं प्रियावर खूप जास्त प्रेम आहे. मग आदित्य बोलतो की माझंही प्रीतमवर खूप जास्त प्रेम आहे. मग प्रियाचा भाऊ बोलतो की आत्तापर्यंत तरी माझ्या बहिणीला जे जे हवं आहे ते ते आम्ही सगळं काही दिलेलं आहे. मग प्रीतमही आदित्यही म्हणतो की जसं जन्मला आहे तसा आम्ही त्याला जे हवं आहे, जे त्याने मागितलं आहे ती गोष्ट आम्ही कधी दिली नाही, असं कधी झालेलं नाही आहे. आणि आज मी माझ्या भावासाठी काहीच करू शकत नाही आहे, याची खंत मला आयुष्यभर राहणार आहे. आज त्यांनी त्याचं प्रेम मिळवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, एवढं करतो आहे आम्ही, तरी पण आम्हाला काहीच हाती लागत नाही आहे, याचं खूप जास्त दुःख आहे. आणि मग प्रियाचा भाऊही बोलतो की हो बरोबर आहे, पण मी त्यांना वेळ दिला आहे की तुम्ही जावा, मी आहे, मी सांभाळून घेईल सगळं, पण ते ऐकायला तयार नाही आहेत दोघंजण पण. मग आदित्य बोलतो की हो तुमचं बरोबर आहे, पण आपण सगळे प्रयत्न करतो आहे, पण ते दोघं एकमेकांना किंवा एकमेकांच्या घरच्यांना सांगत नाही आहे, त्याला आपण तरी काय करणार ना. आणि आमच्या प्रीतमने तर माघारच घेऊन टाकलेली आहे, त्यामुळे तर त्याला बोलण्यात अर्थच नाही आहे. त्यांनी आबासाहेबांना शब्द दिलेला आहे निर्विघ्न पार पाडणार, त्यामुळे तो काहीच करत नाही आहे आणि प्रियाही बोलत नाही आहे. प्रियाने तर मला आत्ता 2-3 दिवसात ही गोष्ट मला सांगितलेली आहे. हे जर मला लवकर माहीत झालं असतं तर मी काहीतरी केलं असतं. मग आदित्य बोलतो आम्हालाही माहीत असून आम्हीही काहीच करू शकलेलो नाही आहे. इथे सीन चेंज झालेला असतो. प्रिया रूममध्ये बसलेली असते आणि तिला आबासाहेबांचे शब्द आठवत असतात. जसं अहिल्याने धोका देऊन पळून गेली तसं तू मला धोका देणार नाही याची मला अभिमान आहे किंवा प्राऊडफुली मी हे करतो की तू असं काही करणार नाही आहे. तिने मला अभिमानास्पद असं काहीही केलेलं नाही आहे. आणि पळून गेल्यानंतर मी पूर्ण खचून गेलो होतो आणि तू जर आता तसं काही केलं किंवा तसं काही जर पाऊल उचललं तर मी पूर्णपणे मरेन, जिवंत राहूनही माझा तसा काहीच उपयोग नाही होणार असं बोललेला असतो. त्यामुळे ते प्रियाला सतत आठवत असतं आणि प्रिया मनातले बोलत असते की आता काय करणार ना, आबासाहेबांसाठी मला नाही जायचं आहे, मी आबासाहेबांना सोडून कुठेच नाही जाणार. प्रेम तर मला आत्ता झालेलं आहे, पण आबासाहेब तर माझ्या जन्मापासूनचे आहेत आणि त्यांचा जे संस्कार आहेत ते मी मोडणार नाही किंवा मी काहीच करणार नाही असं रडत असते. आणि प्रियाचा भाऊही तिथे असतो, पण प्रियाचा भाऊ तिला समजत असतो की जा तू, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी आबासाहेबांना सांभाळून घेईल, तू जा, तू असं का करते, तू का माघार घेते. पण प्रिया म्हणत असते की नाही नाही, आबासाहेबांचा शब्द संस्कार खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यासाठी मी असलं कुठलंही चुकीचं पाऊल नाही उचलणार आणि जे त्यांनी मुलगा पाहिलेला आहे त्याच्यासोबत मी लग्न करायला तयार आहे आणि लग्नही करणार आहे असं बोललेली असते तिच्या भावाला. आणि ते सीन चेंज झालेला असतो. दिशाचे पप्पा म्हणत असतात मला ब्रेकफास्ट पाहिजे, जेवायलाही नाही आलेलं आहे अजून, काय आहे, मी जाऊन बघून येतो. तर मग दिशा बोलते की तुम्हाला हार्ट अटॅक आलेला आहे, तुम्ही पेशंटसारखं इथं बेडवर झोपायचं आहे, आज आमची हळद आहे, काल मेहंदी झालेली आहे, आज येणार आहेत ते आणि आज हळद होणार आहे, तरी तुम्ही काहीही ड्रामा करू नका. आणि जर काही अहिल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी कळल्या ना, ती आपल्याला इथेच काय ती कुठे नेऊन टाकल हे सुद्धा आपल्याला कळणार नाही. तेवढ्यात तिला मिहीरचा फोन येतो आणि मिहीरला विचारते की निघालाय का प्रीतम तिथून. तर मग मिहीर बोलतो की तू खूपच जास्त एक्सायटेड झालेली आहेस गं. तर मग ती बोलते हो हो एक्सायटेड तर झालेली आहे, तो निघाला की नाही ते सांग. तर मिहीर म्हणतो मला जे पाहिजे तू काही मला देत नाही, त्यामुळे मी का सांगू. तर ती बोलते की आज मी तुला भेटायला येते, जरी माझ्या हळद असली तरी मी येत आहे तुला भेटायला. आणि मग मिहीर सांगतो की आज त्या प्रियाचा तिथे साखरपुडा आहे, त्यामुळे ते दोघेजण तिथेच आहे, आता माहीत नाही निघतात की नाही, त्यांच्या घरामध्ये माझ्या माणसं आहेत असं त्यांनी सांगितलेलं असतं. मग दिशाला हे ऐकून तर अजूनच जास्त चीड येते आणि बोलते की आता हे आले की नाही, हळद होणं महत्त्वाचं आहे असं बोलत असते. आणि तिच्या बाबांना खूप ओरडते आणि म्हणते की ॲक्टिंग करताय ना चांगली करा आणि झोपा इथे. इथे परत सीन चेंज झालेला असतो. प्रीतम सगळे साखरपुड्याची तयारी करत असतो, पाट आणत असतो, सुपारी आणत असतो, सगळ्या काही गोष्टी करत असतो आणि हे सगळं काही प्रियाचा भाऊ बघत असतो. आणि मग प्रियाचा भाऊ त्याला बोलतो की प्रीतम तू असं का करतोय, तुला तुझं प्रेम नको आहे का? आज प्रियाचा साखरपुडा आहे आणि तिच्या साखरपुड्यामध्ये तू नवरदेव म्हणून फिरायचं तर तू एक नोकर म्हणून तिथे फिरत आहेस, मागे पुढे करत आहेस सगळ्या काही गोष्टी, तुला तुझं प्रेम महत्त्वाचं नाही आहे का? तो बोलतो माझं प्रेमही महत्त्वाचं आहे, जी माझी आई आतापर्यंत तिची मान खाली घालण्यासारखं आम्ही काहीच केलं नाही आणि आज ही गोष्ट करून मी तिची मान खाली घालायचं नाही आहे आणि मी हां लग्न केलं, पळून गेलो, हां ती मॅडमला माझं तर प्रेम मिळेल, पण तिला घरच्यांचं, आबासाहेबांचा आशीर्वाद मिळेल का? नाही ना. त्याच्यासाठी मला नाही असं काही पाऊल उचलायचं झालं तर घरच्यांच्या आशीर्वादाने होईल, नाही तर नाही. प्रेम असं नाही आहे की लग्न झालं म्हणजेच प्रेम मिळालं असं नसतं. एकमेकांना सुखात बघणं हेही प्रेमच असतं. त्यामुळे मी प्रिया मॅडमला सुखात बघणं हेच मला खूप महत्त्वाचं आहे असं बोललेलं असतं आणि त्यांचा सुखी संसार व्हावा हे असंच मी देवाकडे मागणार आहे. प्रिया तयार झालेली असते आणि त्याला हळदी वगैरे सगळं आणायला लावलेलं असतं. तो देवाकडे जातो आणि तिथे म्हणत असतो की माझं आणि प्रिया मॅडमचं तर लग्न होऊ शकलं नाही, पण ज्यांच्यासोबत होते त्यांच्यावर ते प्रेम करू दे, त्यांचा सुखाचा संसार होऊ दे असं तो देवाला म्हणत असतो. मग तेवढ्या तिथे प्रिया येते आणि बोलते की मला प्रीतम सरांसोबतच लग्न करायचं आहे, त्यासाठी देवा तू काहीतरी कर. आणि इथे एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.